मग ज्याला कळलं कडक भूक केव्हा, नशीबवान माणूस, त्या दोन वेळात जेवा. ज्याला नाही कळलं त्यांनी काय करायचं, जगात दोन पॅटर्न आहेत, सकाळी नऊ संध्याकाळी सहा किंवा दुपारी साडेबारा एक रात्री साडेआठ नऊ, कुठल्या तरी पॅटर्ननी चालू करून द्या. आठ पंधरा दिवसात तुम्हाला कळेल तुमचं तुमचं किंवा आपल्याला भूक नऊला लागत नाही, दहाला लागते किंवा साडेदहाला लागते, अकराला लागते, त्यावेळेला जेवायला सुरुवात करा. एकदा जेवायच्या वेळा ठरल्या की त्याच वेळेला जेवायचं आणि प्रत्येकाची वेळ वेगवेगळी असू शकते. नवरा बायकोचं लव्ह मॅरेज जरी असलं तरी सुद्धा वेळा वेगळ्या असू शकतात जेवायच्या, लक्षात ठेवा. त्यामुळे उगीच कोणासाठी थांबायचं नाही, नवऱ्याने बायकोसाठी थांबू नका, बायको नवऱ्यासाठी थांबू नका, आपल्या आपल्या वेळेला जेवून घ्या. महत्त्वाची गोष्ट. एकदा वेळा ठरल्या की त्याच वेळेला पंधराच मिनिटं मागे पुढे चालेल, पण आज दोन वाजता, उद्या चार वाजता, परवा सहा वाजता जेवलात की काय होईल, स्टार्वेशन सिग्नल आणि पुन्हा ढेरी बाहेर. म्हणून तसं करू नका. जेवायला बसले की पंचावन्न मिनिटात जेवण संपवा. लगेच मला फोन उद्या, सर आमचं जेवण पंधरा मिनिटात संपतं. पंचावन्न मिनिटात कसं काय जेवायचं? लोकं त्यांना हवं ते बरोबर ऐकतात. मी सांगितलं का पंचावन्न मिनिटं जेवा? मी सांगितलं जास्तीत जास्त वेळ पंचावन्न मिनिटं. का? कारण पंचावन्न मिनिटात इन्शुलिनचं माप एकदा रिकामं होणार आहे. पंचावन्नच्या पुढे गेलात तर परत दुसऱ्यांदा रिकामं होणार, आपल्याला ते करायचं नाही, म्हणून पंचावन्नच्या आत संपवा. दोन जेवणांच्या मध्ये काहीही खाऊ नका. हे वाक्य सांगितल्यावर मला ते शोलेतला डायलॉग आठवतो, इतना सन्नाटा क्यों है भाई. कारण हे वाक्य लोकांचं सगळ्यात भयंकर वाक्य, क्रूर वाक्य तुमच्या व्याख्यानातलं हे आहे की दोन जेवणाच्या मध्ये काही खाऊ नका. पण काही इलाज नाही, तुम्हाला वजन कमी करायचं आहे, निरोगी राहायचं तर हे करावंच लागेल. गोड कमी खा, डायबिटीसवाल्यांनी खाऊच नका, इतरांनी पण जेवढं कमी खाल तेवढं तब्येतीला तुमच्या चांगलं. आपल्याकडे म्हण आहे, साखरेचं खाणार त्याला देव देणार, कुठे डायबिटीस हे लक्षात ठेवा. कारण आता मॉडर्न सायंटिस्ट सांग सांगायला लागलेत काय की insulin and sugar are responsible for diabetes. जेवढं गोड कमी खाल तेवढं तब्येतीला चांगलं. आणि जेवणामधले प्रथिनं किंवा प्रोटीन्स वाढवा. जे नॉनव्हेज लोक आहेत त्यांना प्रॉब्लेम नाही, ते चिकन मटन काही खाल्लं तर त्यांना प्रोटीन चांगले मिळणार. व्हेजिटेरियन लोकांचा प्रॉब्लेम आहे, कारण पोळीमध्ये अकरा टक्के, भातामध्ये नऊ टक्के, डाळीमध्ये वीस टक्के प्रोटीन आहे. आणि सोयाबीन काय आपण पिकवतो पण खात नाही, बरोबर, चाळीस टक्के प्रोटीन त्याच्यात आहे. मग काय करायचं, जे लोक शाकाहारी आहेत त्यांनी काय करायचं, तीन पोळ्या खात असतील तर एक पोळी कमी करा, वाटीभर मोड आलेलं कडधान्य खा, दूध प्या, चीज पनीर खा, सोयाबीन घ्या, शेंगदाणे घ्या, काजू खा, बदाम खा, जेणेकरून काय होईल, कार्बोहायड्रेट थोडं कमी होईल, प्रोटीन थोडंसं वाढेल. हे करायचं आपल्याला. लगेच म्हटलं की मग आता उद्यापासून पोळी खात नाही म्हणतो, किती दिवस खाणार नाही पोळी? आयुष्यभर पोळी खाल्लेली आहे, आयुष्यभर भाकरी खाल्ली, आयुष्यभर भात खाल्ला आणि बंद करतो म्हणतो, होईल का? नाही होणार. आयुष्यभर जे करता येईल तेच करा, आयुष्यभर जे जमेल तेच करायचं. कारण का हे काय डाएट प्लॅन नाही आहे, लाईफस्टाईल आहे, जीवनशैली बदलायची आपल्याला. मग थोडं कार्बोहायड्रेट कमी करायचं, प्रोटीन वाढवायचं. मग डाएट प्लॅन काय सांगितलं? कडक भुकेच्या दोन वेळा ओळखून दोन वेळा जेवा. एकदा जेवायला बसले की पंचावन्न मिनिटाच्या आत जेवण संपवा. गोड कमी खा आणि जेवणातले प्रोटीन्स वाढवा. दोन जेवणांच्या मध्ये काही पण खाऊ नका. पुष्कळ लोकांनी हुश काहीतरी आहे, पण जास्त आनंदून जायच्या आधी लाल अक्षरात काय लिहिलं ते वाचा. उत्तम मार्ग म्हणजे दोन जेवणांच्या आधीमध्ये काही खाऊ नका. आदर्श काय? दोन वेळा जेवणे, मध्ये पाणी पिणे हे आदर्श आहे. मग दोन जेवणाच्या मध्ये काय चालतं? पाणी चालेल. घरी बनवलेलं पातळ ताक, दोन चमचे दह्यामध्ये ग्लासभर ताक बनवा, हवं तेवढं प्या, काही अडचण नाही. विकतचं ताक चालणार नाही. ग्रीन टी, ब्लॅक टी तुम्हाला आवडत असेल चालेल. पंचवीस टक्के दूध, पंच्याहत्तर टक्के पाण्याचा पातळ चहा, कशातच साखर नाही, शुगर सबस्टिट्यूट नाही, हे चालेल. नारळ पाणी चालेल, मलई खायची नाही. नाही तर आपल्याकडे फार असतं ते चाळीस रुपयाचं शहाळ आणलं, मग मलई वाया कशी घालवायची? हे वाया कशी घालवायची प्रकारामध्ये खूप लोक लठ्ठ झालेत बघा. ज्यांच्या घरामध्ये एक दोन वर्षाची पोरं छोटे छोटे, त्या सगळ्या आया लठ्ठ झाल्यात बघा. म्हणजे बाळंतपणानंतर लठ्ठ होत्या, ते नंतर वर्षभरात कमी झालं, पण नंतर पुन्हा वाढलं. कशामुळे? आणि त्या पोराला खाऊ घालतात. आता ज्यांचं पहिलंच आहे लेकरू त्यांना तर माहीतच नाही किती खातं. ते बनवताना एवढा मोठा शिरा बनवून ठेवतात मोठ्या माणसारखा, आणि मग हात हातात ताटली घेऊन त्याच्या मागे फिरायचं, खा रे खा रे म्हणून. आता ते एवढंसं किती खाणार? दोन दोन घास खाल्ले, मग आता उरलेल्या शिऱ्याचं काय करायचं? वाया कसं घालवायचं? वाया कसा घालवायचा? मग आपण खायचं. लक्षात ठेवा की तुम्ही अन्नपदार्थ डस्टबिनमध्ये फेकत नाही, पण तुमच्या शरीराचं डस्टबिन करून घेता. लक्षात ठेवा, शरीराचं डस्टबिन करू नका, आग्रही करू नका कोणाला, आणि अनावश्यक पदार्थ खाऊ नका. शरीरामध्ये अन्न टाकणं सोपं आहे, काढणं फार अवघड आहे. ज्या लोकांनी वजनाचे प्रयोग केले आहेत कमी करायचे, त्यांना विचारा किती अवघड आहे वजन कमी करणं. मग मलई तुम्ही खा, पण केव्हा खा? जेवताना खा, वाया नका घालू. टोमॅटोच्या एक दोन फोडी, जास्तीत जास्त एक टोमॅटो दिवसभरात खाल्लेला चालतो. आता हे पदार्थ खायला का सांगितलं? कारण या पदार्थ खाल्ल्यामुळे इन्शुलिन निर्माण होत नाही, असं मी जे प्रयोग केले स्वतःवर आणि इतरांवर, त्यामुळे माझ्या लक्षात आलं. मी स्वतः अठरा पदार्थ खाल्ले, चोपन्न वेळा ब्लड दिलं, चाळीस हजार रुपये खर्च केले, तेव्हा हे शहाणपण मला आलं. म्हणून तुम्हाला हे पदार्थ खायची परवानगी दिली.
म्हणून आता मला असं विचारायचं नाही, सर गुटखा खाल्ला तर होतं का, तंबाखू खाल्ले तर होतं का, सुपारी खाल्ली तर होतं का? हे तुमचे प्रयोग तुम्ही करा, माझे प्रयोग मी केले. हे सोपं आहे, हे एवढं तुम्हाला चालू शकतं. आणि समजा तुम्हाला एखादा पदार्थ खाल्ल्यानंतर इन्शुलिन तयार होतं का बघायचं असेल तर साधी सोपी टेस्ट आहे. काय करायचं, समजा तुम्हाला कोरफडचा रस प्यायचा आहे ग्लासभर, काय करायचं, लॅबमध्ये जायचं, कोरफडचा रस घेऊन जायचं बरोबर. तुम्ही आठ वाजता गेले लॅबमध्ये, पहिल्यांदा ब्लड द्यायचं, मग तो रस प्यायचा, मग दुसरं ब्लड आठ वाजून दहा मिनिटांनी आणि तिसरं नऊ वाजता ब्लड द्यायचं. किती ब्लड दिले? तीन वेळा दिले. त्याला एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर नाव द्यायचे सॅम्पलला आणि त्यांना सांगायचं मला इन्शुलिन तपासून पाहिजे, शुगर नको, शुगर पन्नास रुपयामध्ये होते, इन्शुलिनला पाचशे रुपये लागतील, म्हणजे तीन इन्शुलिनला दीड हजार रुपये खर्च येईल. पण कोरफड रस पिणं महत्त्वाचं असेल तेवढं तर दीड हजार रुपये खर्च करा. मग रिपोर्ट आल्यावर काय होईल, समजा पहिल्या सॅम्पलमध्ये दहा होतं, मग नऊ झालं, मग आठ झालं, म्हणजे काय झालं, इन्शुलिन तयार नाही झालं, मग तुम्ही ते घेऊ शकता पदार्थ. पण समजा असं झालं की दहाचं बारा झालं, चौदा झालं, तर तुम्ही पदार्थ घेऊ शकत नाही. तुम्ही तुम्ही ठरवू शकता की कुठला पदार्थ तुम्हाला चालतो किंवा नाही चालत. आता हा डाएट प्लॅन किंवा आहार योजना राबवताना काय अडचण येऊ शकते? पहिली अडचण गंभीर, सकाळचा साखरेचा चहा कसा सोडू? किती लोकांना प्रॉब्लेम आहे? पुष्कळ लोकांना प्रॉब्लेम आहे. लक्षात घ्या की साखरेचं व्यसन लागतं माणसाला. पण आता गणपती चालू आहे, तुम्ही काय करा, उद्यापासून व्रत म्हणून करा की विसर्जन होईपर्यंत मी बिन साखरेचा चहा पिणार देवासाठी. मी तुम्हाला खात्रीने सांगतो की त्याच्यानंतरच्या दिवशी तुम्ही जर साखरेचा चहा पिला तुम्हाला आवडणार नाही, कदाचित तुम्हाला मळमळ सुद्धा होईल. डायबिटीसचे जे पेशंट बिन साखरेचा चहा पितात वर्षानुवर्ष, त्यांना चुकून साखरेचा चहा मिळाला त्यांना मळमळ होते, कारण त्यांचं हे साखरेचं व्यसन गेलेलं आहे. तुमचं पण जाईल, दहा दिवसाचा प्रश्न आहे. चक्कर येईल का? आम्ही दिवसभर स्वयंपाकघरात उभे असतो, मग आम्हाला चक्कर आली तर काय? पासष्ट किलो वजनाच्या माणसामध्ये तेरा किलो चरबी असते शरीरामध्ये, लक्षात घ्या. म्हणजे एक लाख वीस हजार कॅलरीज ऊर्जा तुमच्या शरीरात साठवलेली असते. त्यामुळे साठ दिवस तुम्ही काही खाल्लं नाही, नुसतं पाणी पिलं तरी तुम्ही मरणार नाही, हे डॉक्टर म्हणून मी बॉन्ड पेपरवर लिहून द्यायला तयार आहे. त्याच्यामुळे चक्कर फिक्कर काही नाही, सगळं सायकोलॉजिकल आहे. पाणी भरपूर प्या, लक्षात ठेवा. सगळे तज्ज्ञ ब्रेकफास्ट करायला सांगतात. लक्षात घ्या की आमच्या डिक्शनरीमध्ये ब्रेकफास्ट, लंच, डिनर हे शब्द नाहीत. आमच्या डिक्शनरीमध्ये शब्द काय आहे? पहिलं जेवण आणि दुसरं जेवण.
आणि ते कधी घ्यावं याचं काही लिमिट नाही आहे. तुम्हाला नऊला भूक लागते, नऊला जेवण करा पहिलं, आठला लागते आठला करा, दहाला लागते दहाला करा. आम्ही तुम्हाला काही स्किप करायला सांगितलेलं नाही, सोडायला सांगितलेलं नाही. कारण भूक नसताना खाल्लं तर काय होणार आहे? अपचन. आणि भूक असताना खाल्लं नाही तर काय होणार आहे? ॲसिडिटी होणार आहे. हा अनुभव तुम्ही आयुष्यात घेतलेला आहे की भूक नसताना खाल्लं तर इनडायजेशन होणार. म्हणून आम्ही तुम्हाला नैसर्गिक गोष्ट सांगतो आहोत की भूक लागते त्या दोन वेळा जेवा, वेळा काही असतील. मग याचे प्रॉब्लेम येतात काही. परवा मला मुंबईहून फोन आला का मॅडमचा, सर मला ॲसिडिटी होते, डाएट प्लॅन सुरू करून आठ दिवस झाले. मी म्हटलं किती वाजता जेवता? म्हणे बारा वाजता, आमचा लंच टाईम बाराचा असतो म्हणे. म्हटलं भूक किती लागते? म्हणे सात वाजता सकाळी. म्हणजे सातला भूक लागते, जेवले बारा वाजता तर ॲसिडिटी होणारच आहे की नाही. मी म्हटलं सातला का नाही जेवत तुम्ही? त्या म्हणाल्या नाही हो, आम सातला नाही जेवू शकत. म्हटलं काय, कशामुळे? आमची स्वयंपाकवाली बाई येत नाही एवढ्या लवकर. मी म्हटलं मी येऊ का उद्यापासून? आता तुमचे काय काय प्रश्न मी सोडवायचे? तुम्हाला प्रिन्सिपल सांगितलं की दिवसातून दोनदा जेवायचं, कसं जेवायचं तुम्ही बघा. शिळ्या पोळ्या खा, सँडविच करून खा, समोसे आणून ठेवा, ते खा, काही प्रॉब्लेम नाही, त्या वेळेला खा, हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे ब्रेकफास्टची काही अडचण आपल्यासाठी ब्रेकफास्ट काही नाही, आपल्या वेळेला खायचं. स्नायू झडतील का? स्नायू म्हणजे काय? प्रोटीन्स. शरीर कधीही प्रोटीनचा वापर ऊर्जेसाठी करत नाही. का नाही करत? कारण एक किलो प्रोटीन गेले तुम्ही मर तुम्ही मरणार. शरीर ऊर्जेसाठी पहिल्यांदा ग्लुकोज वापरतं, त्याच्यानंतर फॅटी ॲसिड वापरतं, आणि अगदी नाईलाज झाला तर तुमच्या प्रोटीनला हात लावतं. म्हणजे तुम्हाला दहा दिवस आम्ही उपाशी ठेवलं, उपासमार केली तर काय होणार? प्रोटीनला हात लागणार. त्यामुळे या डाएट प्लॅनमध्ये तुम्हाला दोन वेळा व्यवस्थित जेवायची परवानगी आहे, त्यामुळे कधीही तुमचे स्नायू झडणार नाही. ॲसिडिटी होईल का? उलट ॲसिडिटी जाईल. या डाएट प्लॅनमध्ये असं आहे, काय होतं, ॲसिडिटी कशामुळे होते हो तुम्हाला? ॲसिड सिक्रेशन झालं आणि तुम्ही दोन बिस्किटं खाल्ले समजा, तर काय होतं, थोडं ॲसिड वापरलं गेलं, बाकीचं ॲसिड शिल्लक राहिलं पोटामध्ये, त्याने तुम्हाला ॲसिडिटी होते. पण जे लोक व्यवस्थित पोटभर जेवतात त्यांचं काय होतं, जेवढं ॲसिड निर्माण झालं तेवढं सगळं वापरलं जातं आणि ॲसिडिटी जाते. त्यामुळे तुमची पण ॲसिडिटी जाईल. फक्त पहिले पाच सात दिवस ज्यांना ॲसिडिटी त्रास आहे त्या लोकांना ॲसिडिटीची गोळी एखाद्याला घ्यावी लागेल दोन तीन दिवस, हरकत नाही, घ्या. महिन्या दोन महिन्यामध्ये तुमची ॲसिडिटी जाणार हे नक्की. चालायला वेळ नाही, तुमच्या आयुष्यामध्ये वेळ मर्यादित आहे, वर्तमानातून घ्या, नाही तर भविष्यामध्ये I C यूमध्ये ॲडमिट व्हायला लागेल दहा दिवस. त्यामुळे वेळ नाही असं सांगता येणार नाही. गोळ्या घ्यायच्या असतात. काही महिलांना हायपोथायरॉइडिझम आहे, सकाळी उठलं की डॉक्टरांनी सांगितलं पहिलं काम काय, उपाशीपोटी ती गोळी खा, काही अडचण नाही, ती गोळी घेऊ शकता आणि डाएट प्लॅन पण करू शकता, त्याच्यात काही अडचण नाही. बऱ्याचशा गोळ्या तुमच्या हार्टच्या गोळ्या, किडनीच्या गोळ्या, कुठल्या कुठल्या गोळ्या दिवसातून दोन वेळा असतात किंवा एक वेळा असते. मग पहिल्या जेवणात आणि दुसऱ्या जेवणात ॲडजस्ट करा, काही प्रॉब्लेम नाही, गोळ्या घेऊ शकता, डाएट प्लॅन करायला काही अडचण नाही. काही सिरियस आजार झाला आणि ॲडमिट झाले हॉस्पिटलमध्ये आणि अँटीबायोटिक चार वेळा दिले तुम्हाला, मग काय करायचं, डाएट प्लॅन बंद करा चार दिवस, बरे व्हा, घरी आल्यावर पुन्हा चालू करा. तुम्ही डाएट प्लॅनसाठी नाही आहे, डाएट प्लॅन तुमच्यासाठी, लक्षात ठेवा. फ्लेक्झिबिलिटी आहे. कुठे लग्नाला गेले समजा, एकदम जवळचं लग्न आहे, खावंच लागणार आहे तिसऱ्या वेळा, खा ना मग एखाद दिवशी, हरकत नाही. आल्यानंतर पुन्हा सुरू करा, कारण उपाय तुमच्या हातात आहे आता. त्यामुळे गोळ्या घ्यायचा काही प्रश्न नाही. फळ कधी खाऊ, दूध कधी पिऊ, आता प-, पदार्थ कसे खायचे बघा तुम्हाला सांगतो. जेवणाची सुरुवात करा तुम्ही फळ किंवा ड्रायफ्रूट किंवा स्वीट डिशनी करा. स्वीट डिश शेवटी खाऊ नका, सुरुवातीला खा. त्याच्यानंतर सॅलड खा, काकड टो काकडी टोमॅटो गाजर खा. त्याच्यानंतर काय करा, मोड आलेलं कडधान्य किंवा उकडलेलं अंड वगैरे खा, प्रोटीनचा सोर्स. त्याच्यानंतर पोळी भाजी वरण भात खा आणि शेवटी दूध पिऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही खाऊ शकता. उद्यापासून चंद्रपूरचे लोक बाजारामध्ये काय शोधायला लागले, महाराजा थाळी. ते आता सरांनी एवढं खायला सांगितलं, कसं खायचं, रोज खायची आवश्यकता नाही सगळे पदार्थ, फक्त सिक्वेन्स सांगितला की खायचं असेल तर कसं खायचं. आणि तुमचे बरेचसे प्रश्न मी आता सोडवले.